नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू. तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आजच्या रिव्ह्यूला सुरुवात करूया. तर प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत की सारंग हा आता मकर संक्रांत आहे म्हटल्यावर पतंग उडवण्याची तयारी करत असतो आणि आता तो ती पतंग आणि मांजांचा जी फिरकी आहे ती घेऊन आता बाहेर निघतो. तितक्यात आता जिन्यावरून ती फिरकी खाली पडते आणि सौमित्राच्या पायाजवळ येऊन थांबते. सौमित्र हॉलमध्ये बसलेला असतो तेव्हा अचानक तो ती फिरकी उचलतो आणि आता सारंगला देण्यासाठी पुढे होतो. तर सारंग म्हणतो की सॉरी हां, चुकून सटकली. तेव्हा सौमित्र म्हणतो की कधी कधी हातातून काही गोष्टी सटकून जातात पण त्या उचलल्याही जातात. आता इथे सौमित्रने सारंगला टोमणं मारलेला असतो. तर सारंग म्हणतो की ते ठीक आहे, मी तुला आज बोलवलं असतं पण मला माहीत आहे मी बोलवलं तर तू येणार नाही माझ्याबरोबर. सौमित्र म्हणतो की असं का म्हणतोय सारंग, तू जर मला बोलवलं तर मी येणार नाही का? अरे असे आपण लहानपणापासून एकत्रच पतंग उडवतो तर ह्याही वर्षी उडवूयात ना, काही हरकत नाही आहे. तेव्हा सारंग खूप खुश होतो आणि दोघे आता पतंग उडवण्यासाठी एकत्र जात असतात. तर दुसरीकडे आता जानकी जानकी एकटीच विचार करत बसलेली असते. तर ऋषिकेश तिला म्हणतो की काय झालं जानकी, तू इतका कोणत्या विचारामध्ये आहेस? तर जानकी म्हणत असते की मला ना तुमच्या तुमच्याशी एक गोष्ट बोलायची होती सयाजीरावांबद्दल. आता जानकीच्या डोक्यात एक विचार चालला आहे तो म्हणजे ते सोन्याचं कडं सयाजीरावांच्या हातामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठं गुपित लपले, तेव्हा ते सोन्याचं कडं आपल्याला मिळायला हवं होतं. हीच गोष्ट तिला ऋषिकेशला सांगायची असते. पण त्याच वेळेला जानकीच्या फोनवर एक मेसेज येतो आणि ऋषिकेश म्हणतो की काय गं ह्या वेळेला तुला कोण मेसेज करते? तर जानकी म्हणते की अहो तुम मा माझी सवत. तेव्हा ऋषिकेश हसतो आणि म्हणतो की हो का, तुला चालेल का सवत आलेलं? ऐश्वर जानकी म्हणते की नाही, असं होणार आहे का? पण तुम्ही प्रश्न कसा विचारला मला? अहो माझ्या मैत्रिणीचा मेसेज आहे, तिच्याकडे उद्या हळदी कुंकू आहे ना, तिने मला इन्व्हाइट केलं आहे. मग ऋषिकेश म्हणतो वा, उद्या तर तुम्ही बिझी असणार मग, आणि आम्हीसुद्धा, कारण आम्हाला पतंग उडवायची आहे ना, तू तुझ्या मैत्रिणीकडे जा आणि आम्ही पतंग उडवायला जातो, ओवी माझ्याबरोबर येणार. तर आता जानकीला पुन्हा ते आठवतं. मग ऋषिकेश म्हणतो अगं तू काहीतरी सांगणार होतीस ना सयाजीरावांचं, काय म्हणत होतीस? तेव्हा जानकी म्हणते की हो अहो सयाजीरावांच्या हातामध्ये. असं बोलल्यावर लगेच आता ऋषिकेशचा फोन वाजतो इथे आणि विषय पूर्ण अर्धवट राहतो. तर आता ऋषिकेश फोनवर बोलत असतो तर जानकी विचार करते की मला ही गोष्ट त्यांना सांगायची आहे की सयाजीरावांच्या हातामध्ये जे सोन्याचं कडं आहे तर त्याच्यामध्ये काहीतरी गुपित लपलेलं आहे. नानासाहेबसुद्धा ते गोष्ट सांगत होते, पण मग ती परत थांबते आणि म्हणते की नको, ऋषिकेशला ही गोष्ट नको सांगायला, कारण ही गोष्ट जर यांना सांगितली ना तर यांना संशय येईल की मी रणदिवेंच्या घरी गेली होती. ते पुन्हा मला प्रश्न विचारतील की तुला काय माहिती, तू गेली होतीस का, आणि मग पुन्हा भांडण होईल. त्याच्यापेक्षा नकोच, एकतर आज संक्रांत आहे आणि असं करणं चुकीचं आहे. मग आता ऋषिकेश म्हणतो की जानकी अगं तुम्हाला काहीतरी सांगणार होतीस ना, बोल ना काय सांगणार होतीस? तर जानकी म्हणते की काय नाही हो, काय नाही, मी विसरले आता, मी नंतर सांगू का तुम्हाला? असं म्हणून आता ती विषय बदलते.
तर आता दुसऱ्या दिवशी जानकीने आता हलव्याचे दागिने बनवायला घेतलेले आहेत आणि तिला अवंतिकासाठी ते हलव्याचे दागिने बनवून न्यायचे आहेत. तिला खूप आनंद वाटतो कारण तिला ऐश सॉरी अवंतिकाने इन्व्हाइट केलेलं असतं की रणदिवेंच्या घरी तुम्हीसुद्धा हळदी कुंकवाला यायचं, म्हणून जानकीला वेगळाच आनंद झालेला असतो. जानकीने आता तिळाचे लाडू पण बनवलेले आहेत, कारण तिचं म्हणणं आहे की दरवर्षीप्रमाणे मी रणदिवेंच्या परिवाराला माझ्याच हातचे बनवलेले लाडू खायला देणार आहे. तर प्रेक्षकांनो, पुढे आता असं बघायला मिळतं की इकडे आता सुमित्रा यांनी लाडू बनवलेले आहेत, हळदी कुंकवाचे वाण तयार केलेले असतात आणि हे सगळं बघून ऐश्वर्याचा खूप जळफळाट होतो. तिथे अवंतिकासुद्धा आलेली असते. अवंतिकाचं आणि सुमित्राचं बोलणं चालू असतं हळदी कुंकवाबद्दल. तर इकडे आता ऐश्वर्या ही आजीला म्हणत असते की आजी, आज बघ काय मजा येणार आहे ते, कारण त्या अवंतिकाने जानकीला पण इथे बोलवले आणि ह्या अवंतिकाला फार पुळका आहे ना त्या जानकीचा, आज बघ दोघींमध्ये कशा भांडणं लावते मी. तेव्हा आजीसुद्धा आता ऐश्वर्याला मिळाले आणि त्या म्हणतात की हो कर, तुला जे करायचे ते कर. तर पुढे आता असं बघायला मिळतं की म्हणजे ऐश्वर्या आता पुढे येते आणि अवंतिकाला अवंतिका आता म्हणत असते सुमित्राला की आई अहो माझे दागिने सापडत नाही हलव्याचे, कुठे ठेवले माहिती नाही, पण अचानक काल होते आणि आज नाही. तेव्हा आता ऐश्वर्या आलेला पाहून लगेच आता इकडे ऐश्वर्या आता मुद्दा म्हणूनच अवंतिका ही मुद्दा म्हणूनच ऐश्वर्याला म्हणते की काय गं, खरं खरं सांग, तू माझे दागिने चोरलेस का? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की मला काय विचारते, मला काय माहिती तुझे दागिने. तेव्हा अवंतिका म्हणते नाही, जिथे गुन्हा तिथे ऐश्वर्या हे आता फिक्स झालेलं आहे ना, त्याच्यामुळे मी तुला विचारते की तू माझे दागिने बघितलेस का, कारण माझ्या रूममध्ये तूच आली होतीस, जेव्हा मी सुमित्राला भेटायला तिथे आली तेव्हा तू आमच्या रूममध्ये होतीस आणि तू काय करत होतीस? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की अगं माझं काय काम असू शकतं ना भाऊजींकडे, म्हणून मी आली होती. तुला माहीत आहे ना मी एक ॲप लॉन्च केला आहे, त्याच्याबद्दल मला थोडी हेल्प हवी होती म्हणून मी तुमच्या रूममध्ये आली होती, दागिन्यांचा आणि माझा काय संबंध आहे? तेव्हा आता सुमित्रा म्हणते की अगं तुम्ही आता भांडू नका सणासुदीचं, जरा नीट. आता असं बोलल्यावरती दोघींमध्ये भांडणं व्हायला लागतात ऐश्वर्या आणि अवंतिकामध्ये. तर ऐश्वर्या आता स्वतःवरती घेतच नसते आरोप. तर अवंतिका म्हणते की हे बघ ऐश्वर्या, मला खरं खरं सांग, तूच आमच्या रूममध्ये आली होतीस. तेव्हा सुमित्रा म्हणते की काय गं ऐश्वर्या, तू यांच्या रूममध्ये गेली होतीस का? मग सांग ना तिला काय काम होतं तुझं, काय केलंस तू? तेव्हा ज्या लगेच ऐश्वर्या चिडते आणि म्हणते की आई अहो तुम्हाला स्वतःचं मत काय आहे की नाही हो, कोणी काय म्हटलं की तेच लगेच खरं खोटं गृहीत धरायचं आणि लगेच त्याच्यावरती डिस्कस करायचं. स्वतःचं मत असेल तर स्वतःचं डोकं वापरा ना. एकतर ती जानकी आपल्या घरामध्ये वाटेल तेव्हा येणार जाणार, तिचं काय काम असतं इकडे? आतापर्यंत तिने एवढा त्रास दिला तरीसुद्धा तुम्हाला तिचा पुळका आहे का? आज तिला बोलवायची काय गरज होती आपल्या घरी? तेव्हा सुमित्रा म्हणते की अगं चिडू नकोस, माझ्यासाठी सगळ्या सुना सारख्याच आहेत ना, आणि आज तर मकर संक्रांत आहे, मग त्यांना बोलवायला नको का इथे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की नाही, बिलकुल नाही, त्यांना इथे बोलवायचं पण नाही आणि मला कोणत्याच प्रकारचा त्यांच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. तेव्हा अवंतिका म्हणते मी बोलवणार, तू वहिनीवरती वाटेल ते आरोप करू नकोस आणि तू केलेले आरोप सगळं काही खोटं असतं, वहिनी तशा नाही आहेत आणि त्या का असं करतील? तेव्हा मग आता लगेच ऐश्वर्या म्हणते की अहो तू आई तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही जेव्हा हरवले होते ना तेव्हा आम्ही तुम्हाला खूप शोधण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही कुठेच नाही सापडलात. मग जानकीला कसं कळालं की तुम्ही ओवीच्या शाळेमध्ये आहात? अहो तीच कटकारस्थानं करते आणि मग स्वतःचा उदो उदो करण्यासाठी पुन्हा तेच काहीतरी चांगलं घडवून आणते आणि स्वतःला क्रेडिट देत असते. दुसरं काय होतं? पण अवंतिकाला काही सहन झालं नसतं. अवंतिका म्हणते की तोंड सांभाळून बोल ऐश्वर्या, वाटेल ते बोलू नकोस. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की मला पण असं वाटतं की तुझंही तिळवण व्हायलाच नाही पाहिजे, कारण तुझी लायकीच नाही आहे ना अवंतिका. माझ्यावर एवढे आरोप करतेस ना तू, मीच चोरले दागिने असं म्हणालीस ना, नाहीच व्हायला पाहिजे तुझं तिळण. असं बोलल्यावर आता अवंतिकाला खूप वाईट वाटतं. तर इकडे सगुणाने हे सगळं ऐकलेलं असतं. सगुण आता जानकीच्या घरी जाऊन तिला सगळं सांगते की वहिनी घरी खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, कारण अवंतिका वहिनींचे दागिने हरवलेले आहेत आणि त्यांनी मेन म्हणजे त्या ऐश्वर्या वहिनीने चोरलेले आहेत, पण त्या स्वतःवर चुकी घेतच नाही आहे. तेव्हा जानकी म्हणते की असं असं आहे का? अगं पण तुम तुला माहिती आहे का सगुणा, मी पण दागिने बनवलेले आहेत हलव्याचे, कारण मला असं वाटलं की अवंतिकाचं पहिलंच तिळवण आहे म्हणून मी अचानक मला सुचलं आणि मी बनवले पण, त्याच्यामुळे घरातलं वातावरण आता ह्या गोष्टीमुळे तरी ठीक होईल ना. एक काम कर ना सगुणा, तू पुढे जा, हे लाडू आणि हलव्याचे दागिने तू घेऊन जा पुढे, मी येतेच मागून. तेव्हा आता अवंतिकासाठी बनवलेल्या दागिने सगुणा ही घरी घेऊन जाते. इकडे ऐश्वर्या ते बघते आणि ऐश्वर्या फार खुश होते, कारण तिला जानकीबद्दल खूपच छान असं बॉन्डिंग असतं आणि त्यामुळे ती खरंच पॉझिटिव्ह असते. तर ऐश्वर्याला मात्र इकडे खूप जळफळाट होतो ऐश्वर्याचा. आणि आता तिघींचंही एकत्र हळदी कुंकू चालू होणार असतं, पण इकडे ऐश्वर्याने मुद्दाम म्हणून जानकीच्या वानमध्ये सुमित्राची जुनी साडी ठेवलेली असते की जेणेकरून अवंतिका आणि जानकीमध्ये भांडण होईल. आता ठरल्याप्रमाणे ती वाट पाहते की कधी आता अवंतिका ऐश्वर्याला वाण जानकीला वाण देते. आता ऐश्वर्या लगेच पुढे होऊन म्हणते की अवंतिका, अगं तू जानकीला वानमध्ये हे काय दिलंस, जुनी साडी? म्हणजे तू तिला तिची लायकी दाखवत आहेस का? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अगं ऐश्वर्या, प्रत्येकाची ना विचार करण्याची पद्धत वेगळी असते. तुझ्यासाठी ही जुनी साडी असेल, पण तुला माहिती ही साडी कोणाची आहे? ही साडी आईंची आहे आणि कधीची माहिती आहे? पहिल्या मकर संक्रांतीची त्यांची ही साडी आहे आणि मी तर खूप खुश आहे, कारण ही साडी देण्याचा मान म्हणजे घेण्याचा मान मला मिळाला. ह्या साडीबरोबर आईंचा आशीर्वाद पण माझ्याकडे आला आहे, किती छान आहे. पण तुला तर ही जुनी साडी दिसते, it's okay, तुझ्या कामाचीच नाही ही वस्तू. लगेच आता जानकी ही सुमित्राच्या पाया पडते आणि सुमित्रा खूप भारावून जातात, त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण जानकीने इथे खरी सून आणि माणुसकी असलेली ही आपली साधीसुधी सून म्हणजे जानकी. खरंच जानकीवर मी असे आरोप करायला नको होते, याचा पुन्हा पश्चाताप सुमित्राला झालेला आहे. प्रेक्षकांनो, पुढे आता सारंग, सौमित्र आणि ऋषिकेश एकाच मैदानावर पतंग उडवत आहेत आणि आता सारंग हा मागे मागे सरकत असताना जसा तोल जातो आणि ऋषिकेशचं त्याच्याकडे लक्ष जातं. ऋषिकेश त्याला मदत पण करतो, त्याला हात देऊन वाचवतो आणि म्हणतो की सारंग, अरे आजूबाजूला आपल्या काय घडतं याच्याकडे पण जरा लक्ष द्यायला पाहिजे तू, कारण अचानक असं होतं की आपला तोल जातो आणि आपण तोंडावर आपटतो, त्यामुळेच असं आत्ताच्या दुनियामध्ये जरा अलर्ट राहावं लागतं. असं बोलून सुमित्रा ऋषिकेशने सारंगला चांगल्याच प्रकारे टोमणा दिलेला आहे. तर आता सारंगला ही गोष्ट कळाली आहे की माझं काहीतरी चुकतंय, पण ही गोष्ट त्याला जेव्हा कळेल तेव्हा वेळ निघून गेलेली असेल. कारण आता पण त्यांनी एवढी मोठी गोष्ट घरच्यांपासून लपवली आहे की रणदिवे परिवाराचं म्हणजे आशीर्वाद बंगला त्याने गहाण ठेवला आहे, तेही घरच्यांना न माहीत होता आणि लवकरच ही गोष्ट आता घरच्यांसमोर येणार आहे. तेव्हा आता पुढे काय काय होणार आहे? सारंग आणि ऐश्वर्या यांनी आता आशीर्वाद बंगला गहाण ठेवलेला आहे, तो लॉसमध्ये जाणार आहे. तेव्हा आता रणदिवे कुटुंब रस्त्यावर तर येणार नाही ना? हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा घरोघरी मातीच्या चुली आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांना आजचा भाग कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.